राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपलं सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आता दोन वेळाचा पाऊस आम्हाला चांगलं झालं होतं, मग त्याच्यामुळं मग आमच्या इकडे शेतकरी बांधवांची कामं एकदम जोरात चालू झाल्यात. मग ह्या टायमाला आमच्याकडं भाताची रोपा, आमचं पावसाळी भुईमुग हे मोठ्या प्रमाणात पेरलं जातं ती. तर आज आमच्याकडे भरपूर माणसात पेरायला एक आवतंय, आमच्या चुलत भावाचं आवतंय, खिलारी बैलांची जोडे पाती आणि बाकीची माणसं इकडे पेरतात पाठीमागं आवताच्या. तिकडं रामदाची आई पेरते, तर मग आदित्य तिकडं बसवलं आम्ही. आदित्य काही एक पोर बसला तिकडं ओमकार म्हणून येतो. आणि मग ह्या आता ह्या टायमाला जे भुईमुग राहतात ना आमच्याकडं, मग ते पुंडे भुईमुग राहतात मित्रांनो. ते पुंडे भुईमुग आमचं एकदम गावठी भुईमुग आहे ती. तर चला आता पहा आमची काही मित्रमंडळी इकडं पेरायला मदत करते ती, तर मी सगळी दाखवतो आपल्याला. ह्या पहा आता हे आमचं मित्र हिरामन पिचड यांच्याकडं पण ट्रॅक्टर आहे, पण मग ट्रॅक्टरना नाही ते पेरती, ते आवतानाच पेरते. ते पहा आता हे भुईमुगाचा बी आमच्याकडं म्हणजे पुंड्या भुईमुग आहे हा मित्रांनो, गावठी आमचा. आणि तामतवलीमध्ये घेतला बी, ह्या पहा तामतवलीमध्ये घेतला आहे.
तामतोली घेतला म्हणा.
आणि तिकडं ते तिकडं चंदाने ती पेरते नांगराच्या मागं. आता तो नांगर आहे ना एकदम असा म्हणजे लांब लचकपट्टी आहे का नाही, मग इकडं लहान आहे बाय असा मंदी मंदी शिटा राहतात ह्या पहा, गॅप गॅप पेरणारी कंपनी पाय इडं. आणि तो पण नांगर पार तिकडे गेला आहे पुढं. तर मग आता आमच्याकडं डांगी जनावरं पाळतात मित्रांनो, आणि हौसाना खिलारी बैला पाळतात ह्या पहा. तर मग किसन जंगले आमचा चुलत भाऊच आहे, त्याचा नांगर ह्या पहा चालाय. आणि मग आता तो आमचा मित्र हिरामन पिचड्याने त्यांना तामतवलीच घेतला होता. इकडं रामदाची आई तिने मस्त ओटी केली पहा. आता ओट्या करणे हे आमची गावरान पद्धत आहे मित्रांनो. पहा मस्त ओटी करून त्याच्यामध्ये मग शेंगदाणे घेऊन आणि मग ह्या अंतरावर पेरतात असे पहा. आता जशी त्याच्या पद्धतीनं कोणाला दाट लागत आहे, कोणाला पाताळ आहे पहा या तासांमधून मस्तपैकी. मग आता ह्या पेरून झाला का मग याच्यावर फळी घालायला लागल. ओ म्या त्याला उचलून घे ना, त्याला उचलून घे. त्या आधी ना मित्रांनो तो मातीत खेळत होता ना, मग त्या ओमकार आहे इकडं, हे सगळे रामदासचा मित्र आहेत हे बा, हे ओमकार आणि ह्या त्यानं घेतला या आदित्याला. आणि इकडं लहान बाय ते सगळी चेअर माणसं एका आवताच्या मागं पेराय, म्हणजे पटापट होत आहे. आणि आवताच्या मागं पेराय मित्रांनो 4-5 माणसं लागत आहेत, म्हणजे लांब लचकपट्टी आहे ना, मग गपागप पेरून होत आहे. आणि हे पहा वातावरण, पाऊस एकदम ढगाळ वातावरण आहे, पण पाऊस काही पडत नाही मित्रांनो. पाऊसच आम्हाला पडेल लवकर, दोन पाऊस झाला ना तसा बघा मोकार कडक होऊ नये.
आणि मग ह्या ओमकारनं घेतला आधी त्याला, आता मी गेल त्याला पण मग आता मला आता या रामाचं चालाय हरायला सगळ्या काम या बाई.
रामा रामा हरायला दाखव रामा.
रामा हरे चांगली सुनगी गव्हात ठेवू नको एकदम, काहीच नको ठेवू.
हा, हरायला चांगलं दाखव. नाही, रामाचा हुशार आहे.
हा रामा हुशार आहे तसा.
मग हुशार आहे तो.
आज मग ट्रॅक्टर कुठं गेला तुमचा?
आज ट्रॅक्टर आहे, आज बाहेर आहे ना जरा.
कुठं?
आज तिकडेच आहे तुमच्या गावाला शिरविल्यालाच आहे.
हा यांच्या काय ट्रॅक्टर आहे मित्रांनो. या आम्ही वर्ग मित्र आहे ती, आमचं पिंपरखांचा मित्र ते हिरमन पिचड.
हां, चला.
त्या ट्रॅक्टरचं आता काम त्यांनी बंद केलं आहे सध्या. मग ते आहेत गावठीच आवताना फिरता तुम्ही आहे ना.
गावठी गावठी.
ते असा राहत आहे मित्रांनो या.
ट्रॅक्टर आहे पण मला नांगर बैलांशिवाय नाही पेरते नाही का आम्ही.
हा शेवटी बैलांची ती बैलांची पेरणी राहते मित्रांनो. आता ह्या पटेनी चांगला म्हणजे हिरवागार गावात झाला. आता ह्या याड्याने नांगरून टाकायला लागेल सगळा. आणि आता आहे ना मित्रांनो भुईमुग आपला पेरून झाला आहे. मग आता फळी घालायची आहे. या पोरांची पा कशी फळीवर बसायला गर्दी झाली. या पोरांनी म्हणजे फळीवर बसायला आवडत आहे. म्हणजे आम्ही लहान लहान होतो असा वडिलांनी अशी फळी बिळी धरली ना मग बसायचो आम्ही फळीवर. पा पोरा कशी मजा ना लोटांगड्या काळी सुटल्या ती. दोन पटेले आपण भुईमुग पेरला, तिकडं वर माळात पेरला थोडासा आणि इथं चला आता मग फळी झुपायची आहे. नांगर दिलाय सोडून आता. तर आता ही फळी झुपायचं काम चालू आहे. आणि मग आता ही फळी चालू झाली आपली. आणि मित्रांनो फळी घालायचं कारण म्हणजे असं राहत आहे का मग आपण तासांमध्ये दाणं पेरेल राहतात का नाही, मग ते बुजून जातात असं जमिनीमध्ये असं गाडून जातात ना, पाखरा बिखरा दिसते नाही ती. आणि मग दाणं एकदा गाडला का उभीला मस्त वलीला तो मस्त उतरून येतोय असा. आणि फळी ना एकदम सपाट होत आहे. आता या वावरांमध्ये डेकळा बिकळा काय नाही राहिली, पाणी पडलं ना आम्हाला. मी ट्रॅक्टरनं हिवत करून घेतला होता याचा, मग त्याच्यामुळे एकदम सपाट होत आहे पा. आणि वातावरण आहे पावसाचा पण पाऊसच होत नाही. हे पा वातावरण पूर्ण म्हणजे ऊनही नाही काहीच नाही आज. त्या वर पेरला ना तिकडं माळामध्ये, मग तिकडं आपण फळी घालून आलो आहे. आता ह्याच वावरावर राहिले म्हणजे एवढाच राहिला मग आपण देव आहोत सोडून. आणि मग या आहोत करी चिया ठेवायला लागेल. वा आता तुम्ही लय पेराय मदत केली, पार्ल्याची पुढे घेऊन या दुकानातून. वा वा व म्या नाही केली जाईल आता, लय मदत केली ना पोरांनी. मग आता पार्ल्याची पुढं आणाय दुकानामध्ये जायला लागेल त्यांनी. चिया ठेवू आता आपण बरं का.
आता या पोरीने ना पक्की पेराय मदत केली कली लहान बाई. मग तिला आता पाण्याची पुढं आणा दुकानात लावायची. किती 50 रुपये दिलेत ना, 50 रुपयाचं 10 पुढं येतील मित्रांनो. मग जा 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 पळत हो, पाणी फुटलाय जा पळत, वळवाचा भरोसा नाही. आता लहान बाईन केली पक्की पळत गेले ते बा दुकानात जवळच आहे, म्हणजे 5-6 मिनटं लागतील जायला आणि यायला, 9-10 मिनटं लागत एकूण, 5 मिनटं जायला आणि 5 मिनटं यायला. मग चला आता या आवताचं काम चालू आहे इकडं मस्तपैकी. आपला पेरू नाही झाला आहे आता. आता चिया पाण्याचा टाईम आहे दुपारचा. चला दोस्तानो, आता आपली जवळजवळ भुईमुगाची पेर आहे ना पूर्ण झाली आज. दोनच पटेली पेरला आपण, मग दुसऱ्या पट्टे आहेत पण मग सोयाबीन दुसरा काही पेरायला लागत आहे. मग ही पा मस्तपैकी फळी घालून आता एकदम वावर सपाट झाला आहे. मग ते आवत करीत ना ते आता फळी धरली होती म्हणजे सोडून देणार आहे ती आता. तर हे असा वातावरण मित्रांनो पहा. आता या खालची वावरा पेरून दिला तिकडं आणि पावसामुळं आता रान एकदम असा हिरवागार होत चालाय. इकडे हे आंबं येते पहा आमचं एकदम मस्त फुटलं आता हे पहा. म्हणजे आता पावसाचे आमच्याकडं वातावरणच लय भारी होत आहे मित्रांनो. द्या फळी सोडून चला मग चिया ठेवायची आपल्याला, सोडा सोडा. आणि मग आता चिया ठेवलाय रामचा चायना इकडे पहा. आधी त्याला पाणी पाहिजे ते तोही नाही म्हणतोय. मस्तपैकी आता चिया ठेवलाय. तर बा आता कली ना आणि शशिकला ना, म्हणजे शशिकलाला लहान बाई म्हणतात आवडीना काही. मग त्याने आता मस्तपैकी दुकानातून जाऊन पारलेची पुढं आणलं. केवढंच होतं तर 50 रुपये दिलं तर, पण 5 वाला नव्हतं ना, मग 10 वाला होतं, मग 5च आलं ती. मग ह्या पा आता ह्या तुम्ही किती जण आहे ती आणि मग 5च जण आहे ती, प्रत्येकाला 10-10 रुपयाचा पारलेची पुढं. आता तिकडे चिया ठेवलाय ना, घ्या उचलून प्रत्येकाला एक एक. त्या पा किती दंगल केले पोरांनी आणि एवढं नाही घेतलं ते एक एक. आता मस्त चिया आणि आधी तर निघा त्या पोरांकच पैत राहिला तो पा दी आख्या पोराला चिया. चला आता तर आता आखी पोर आहे, आम्ही आता चिया पिऊ. आता पिरून तर झालाय मस्तपैकी. चला आपला आता चिया उकाळलाय. आता दूध नसल्यामुळं मग काळा चे पोरांनो चिया आवडतं का काळा? मग आता काय करता, आपल्या दूध नाही काहीच नाही. चला आता आमच्या पोरले आवडतोय. आता प्रत्येकाच्याच घरी आमच्या दूध नाही राहत ना मित्रांनो. चला देव वाटून पोरले आता. धरा पोरून धरा धरा, प्रत्येकाला एक एक कप घ्या.
चला आता पोरली आपण चिया वाटून दिलाय. हे 2-3 कप राहिलं ती मस्त आता पोरा खाया बी लागल्यात पा. पार्लेजी आणि चिया याचा आनंद लुटितात. आणि हे आमचं मित्र आवतकरी, तिने पण चिया दिलाय. पोरनो अरे तेले बिस्किट द्या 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 एक एक. तर चला आता मस्त पोरांनी मदत केली आज. आणि हा सीजन राहतो मित्रांनो भुईमुग पेरायचा, भाताची रोपा पेरायचा. मग आज आपण भुईमुग पेरला. तर मित्रांनो अशा प्रकारे आज या पोरांनी पक्की मदत केली, आवतकरींनी मस्तपैकी मदत केली. आणि मग आता पेरून नाही झाला आपला, मग दुपारचा आमचा हा चिया पाणी होता. तर चला मित्रांनो आता चिया पिऊन घेऊ. आणि कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्कीच आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आपण जर चॅनलला नवीन असाल ना मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला. पुन्हा एकदा सगळे जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र मित्रांनो. धन्यवाद. जय आदिवासी.